नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दही भाताचा अत्यंत प्रभावी असा उपाय बघणार आहोत. आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अमावस्या आहे. बघा, या दिवशी सोमवार आलेला आहे आणि या दिवशी सोमवती अमावस्या आहे. प्रत्येक अमावस्येला विशेष असे महत्त्व असतं, त्यातल्या त्यात सोमवती अमावस्येला खूप सारे महत्त्व आहे. या दिवशी आपण आवर्जून हे उपाय करायचे आहे. अमावस्येच्या दिवशी आपण भरपूर असे उपाय करत असतो. आता हे उपाय आपण का करायचे तर बघा, जर का तुमच्या घरात सतत काही ना काही कुरबुरी होत असतील, नेहमी भांडणे होत असतील, या सर्वांमुळे जर माता लक्ष्मी घरामध्ये टिकत नसेल तर घरातील ही पीडा दूर करण्यासाठी एक अतिशय सोपा असा उपाय आपण करू शकतो. आणि या उपायासाठी आपल्याला फक्त दही आणि तांदळाचा भात लागणार आहे. बघा, जर का तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, मुलांना नजरबाधा होत असेल, या सर्व गोष्टींचा परिणाम तुमच्या कुटुंबावर होत असेल, व्यक्ती सारखे आजारी पडत असेल, घरात क्लेश, वाद, भांडणं ह्या सर्व गोष्टी होत असतील, तर ह्या सर्व गोष्टी ह्या काही ना काही कुठे ना कुठे तुमच्या घरात तयार होत असलेल्या निगेटिव्ह ऊर्जेमुळे होत असतात. त्याचप्रमाणे निगेटिव्ह ऊर्जा ही बाहेरून आपल्या घरात येत असते किंवा बघा एखादी वाईट शक्ती, वाईट बाधा ही देखील बाहेरून आपल्या घरात येत असते आणि आपल्या घरात ही जागा करून राहत असते आणि याचा सर्व परिणाम हा आपल्याला होत असतो. काही वेळेला आपल्याकडनं आपल्या पितरांची सेवा ही करायची राहिलेली असते आणि याचा दोष म्हणून आपल्याला पितृदोष देखील लागत असतो आणि यामुळे देखील आपल्याला कामात अडथळे येणे, नोकरी मनासारखी न भेटणे, पगार वाढ न होणे या गोष्टी जाणवत असतात. मुलाचं वडिलांचं न पटणे या सर्व गोष्टी पितृदोषामुळे होत असतात. तर या सर्व गोष्टींसाठी आपल्याला अत्यंत प्रभावी आणि सोपा असा हा उपाय करायचा आहे. हा जो उपाय आपण बघणार आहोत हा उपाय हा पूर्वीपासून चालत आलेला उपाय आहे. पूर्वी आपले आजी आजोबा हे उपाय करत होते. आता सध्याच्या जगामध्ये धावपळीच्या कामामध्ये हे उपाय बरेच जण विसरून गेलेले आहेत. हे उपाय कोणी करत नाही, परंतु हे अत्यंत सोपे आणि प्रभावशाली उपाय आहेत. हे उपाय आपण प्रत्येक अमावस्येला केले पाहिजे. जर का तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल तर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी बारा वाजेच्या आत हा उपाय करायचा आहे. तुम्हाला दुपारी बारा वाजेच्या आत किंवा बारा वाजेपर्यंत तुम्हाला मीठ न टाकता तुम्हाला मूठभर तांदूळ शिजवायचा आहे. बघा, एक वाटी भात होईल एवढा तांदूळ घ्यायचा, धुवायचा नाही, यामध्ये मीठ घालायचं नाही, हा फक्त उपायासाठी हा भात आपल्याला वापरायचा आहे.
भात शिजवून झाल्यानंतर थोडा थंड होऊ द्यायचा आणि तो एका वाटीत, द्रोणमध्ये, पत्रावळीमध्ये तुम्हाला न लागणाऱ्या भांड्यामध्ये तुम्ही काढून घ्यायचा आहे. यावर तुम्हाला थोडंसं आंबट दही टाकायचं आहे. दोन ते तीन चमचे टाका, अगदी एक चमचा दही टाकलं तरी चालेल. आणि हा भात तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर उंच कट्ट्यावर किंवा घराच्या छतावर तुम्हाला ठेवायचा आहे. हा भात आपण पितृदोषासाठी ठेवत आहोत. हा भात आपल्याला कावळ्याला ठेवायचा असतो, परंतु कावळे नसतील तर इतर पक्ष्यांनी हा भात खाल्ला तरी चालेल. तुम्ही गॅलरीत ठेवू शकता. तुम्ही जर का फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असेल तर बाल्कनी असेल तर बाल्कनीत, खिडकी असेल तर खिडकीमध्ये सुद्धा तुम्ही हा भात ठेवू शकतात. तुमच्या जर का घराच्या बाहेर अजिबात जागा नाही आहे किंवा छतावर तुम्ही ठेवू शकत नाही तर तुमच्या घराजवळ एखादं मोठं झाड असेल तर त्या झाडाखाली देखील तुम्ही हा भात ठेवू शकतात. यामुळे तुमचा पितृदोष हा कमी होण्यास मदत होते. आपल्या घराच्या आसपास वाईट अशा शक्ती असतात, त्या अदृश्य असतात. या शक्तींचा प्रभाव आपल्या कुटुंबातील व्यक्तींवर कळत नकळत होत असतो. काही जणांना हा प्रभाव जाणवतो तर काहींना हा प्रभाव जाणवत नाही. बघा, याचे प्रभाव हे आपल्याला जास्त करून अमावस्या, पौर्णिमा या दिवशी जाणवून येतात. काही वेळेला बघा, आपल्या हातात आलेला पैसा देखील निघून जातो. आपला पैसा हा हिरावून घेतला जातो. तर अशा दृश्य अदृश्य शक्तींना आपल्याला खुश ठेवावे लागते. यासाठी बघा, वास्तुशास्त्रामध्ये देखील काही उपाय सांगितले आहे आणि त्यापैकी एक उपाय म्हणजे दहीभाताचा उपाय. आता हा उपाय आपण वास्तूसाठी, आपल्या वास्तूसाठी करणार आहोत. हा उपाय तुम्ही अमावस्येच्या दिवशी दिवसभरात केव्हाही करू शकतात किंवा मग तुम्ही संध्याकाळच्या वेळी हा उपाय केला तरी चालणार आहे. तुम्हाला या उपायासाठी दही आणि भात घ्यायचा आहे. तुम्हाला हा भात देखील बिना मीठ टाकता शिजवायचा आहे आणि भात तुम्हाला हा ताजाच घ्यायचा आहे. तुम्ही घरात जो भात बनवता तो भात तुम्हाला ह्या उपायासाठी वापरायचा नाही. या उपायासाठी सेपरेट वेगळा भात तुम्हाला हा बनवायचा आहे. आपल्याला हा दही भात घराच्या बाहेर ठेवायचा आहे. बघा, हा दही भात घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातील चारही कोपऱ्यांना हा भात टच करायचा आहे. चारही भिंतींना हा भात टच करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला हा भात सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. आणि ही क्रिया करत असताना आपल्याला रागामध्ये हा भात उतरवायचा असतो किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ असं देखील म्हणू शकतात किंवा तुम्ही माझ्या घरात असलेली इडापिडा ही बाहेर निघून जाऊ दे असं देखील म्हणू शकतात. यानंतर हा भात तुम्ही घराच्या बाहेर एखाद्या मोकळ्या ठिकाणी किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवू शकतात, जेणेकरून तिथे पशु पक्षी किंवा कुत्रे इतर काही जनावरं हे येऊन भात खाऊन जातील. बघा, जर का हा भात पशु पशु पक्षींनी कुत्र्यांनी खाल्ला तर समजून घ्यावे की आपल्या घरात इडापिडा होती आणि ती निघून गेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही तुमच्या वास्तूसाठी देखील उपाय करू शकतात.
त्यानंतर जर का तुमच्या मुलांना नजरबाधा झाली असेल, मुलं सारखे आजारी पडत असतील, मुलं ऐकत नसेल, हट्टीपणा वाढला असेल तर मुलांसाठी तुम्ही एक उपाय करायचा आहे. तुम्हाला याच पद्धतीने भात शिजवायचा आहे, मीठ टाकायचं नाही. तुम्हाला एका वाटीत किंवा एका कागदावर दही भात घ्यायचा आहे आणि तुमच्या मुलांना एका पाटावर पूर्व पश्चिम तोंड करून बसवायचा आहे आणि मुलांवरून हा भात तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. हा भात उतरवत असताना माझ्या मुलाला लागलेली नजर निघून जाऊ दे किंवा माझ्या मुलाच्या मागे असलेली इडापिडा निघून जाऊ दे असं तुम्हाला रागात म्हणत तुम्हाला सात वेळा हा भात मुलाच्या डोक्यावरून पायापर्यंत उतरवून घ्यायचा आहे. दोन मुलं असतील तर तुम्हाला दोन मुलांसाठी हा वेगवेगळा भात घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो उतरवल्यानंतर तो एकत्र करून तुम्हाला हा भात घराच्या बाहेर टाकायचा आहे. जिथे उकिरडा असेल अशा ठिकाणी किंवा जिथे कोणीही जात येत नाही अशा ठिकाणी जाऊन तुम्हाला हा भात ठेवून यायचा आहे. तुम्हाला येताना मागे वळून बघायचं नाहीये. बघा, तुम्ही जेवढे उपाय करणार आहात तेवढे उपाय करताना तुम्ही त्या वस्तू भात ठेवल्यानंतर तुम्हाला फिरून मागे वळून बघायचं नाही. जर का तुम्ही मागे वळून बघितलं तर पुन्हा त्या निगेटिव्ह ऊर्जा ह्या तुमच्याबरोबर घरी येतात. आणि जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात त्यावेळेस तुम्हाला अगोदरच घराच्या बाहेर थोडंसं पाणी ठेवायचं आहे. हा उपाय करून आल्यानंतर तुम्हाला घराच्या बाहेर हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि यानंतर तुम्हाला तुमच्या घरात यायचं आहे. यानंतर बघा, जर का तुमच्या घरामध्ये अदृश्य आत्मे असतील, वाईट बाधा असेल किंवा तुम्हाला काही भास होत असतील की घरात काहीतरी असल्यासारखं तुम्हाला भास होत असतील तर तुम्ही यासाठी हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला हा उपाय संध्याकाळी म्हणजे झोपताना करायचा आहे. ज्यावेळेस तुमच्या घरातील कामे सर्व उरकतील, तुमची सर्वांची जेवणं होईल, त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, बाकीच्यांना झोपायला जाऊ द्यायचं आणि त्यानंतर आपण हा उपाय करायचा आहे. कारण हा उपाय करत असताना आपल्याला मधी मधी कोणी डावललं पाहिजे नाही किंवा आपल्याशी कोणी बोललं नाही पाहिजे किंवा आपण कोणाशी बोलायचं नाही आहे. या उपायासाठी सुद्धा आपल्याला हा थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. अगदी मूठभर तांदूळ घ्या, मीठ न टाक मीठ वापरायचं नाही आहे. तांदूळ नाही धुतले तरी चालेल, भात आपल्याला तसाच शिजवायचा आणि शिजवलेला भात आपल्याला एका कागदावर किंवा पत्रावळीवर किंवा एका वाटीत काढून घ्यायचा आहे. त्यावर थोडंसं दही टाकायचं. त्यानंतर या भातावर आपल्याला थोडंसं हळदी कुंकू, सेंदूर असेल तर सिंदूर टाकायचं आहे आणि हा दही भात आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला, घरामध्येच दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. तुम्ही ठेवण्यासाठी एखादा टेबल वगैरे घेऊ शकता, त्यावर तुम्ही हा दही भात ठेवायचा आहे आणि तुमचं तोंड हे दक्षिण दिशेला येईल या पद्धतीने तुम्हाला उभं राहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नमस्कार करायचा आहे. बघा, दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा असते, त्यामुळे आपल्याला ओम पितृदेवाय नमः असं अकरा वेळा म्हणायचं आहे आणि दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा दहीभात उचलायचा आहे. हा भात आपल्याला आपल्या घरातील चारही भिंतींना टच करायचा आहे. त्यानंतर बघा, जर का एखादी व्यक्ती खूप आजारी असेल, सारखी आजारी पडते, बाहेरची बाधा झालेली असेल तर अशा व्यक्तीवरून हा भात तुम्ही सात वेळा उतरवून घ्यायचा आहे.
त्यानंतर तुम्ही ज्या वेळेस दक्षिण दिशेला तोंड करून उभे राहताल, ज्यावेळेस तुम्ही ओम पितृदेवाय नमः असं अकरा वेळा म्हणताल त्यावेळेस तुम्हाला अजून एक म्हणायचं आहे, ते म्हणजे माझ्याकडनं जर का पितरांची सेवा राहिली असेल तर त्याबद्दल मी क्षमा प्रार्थना मागत आहे. मी इथून पुढे पितरांची सेवा किंवा तुमची सेवा ही नित्य नियमाने करेल किंवा त्या त्या तिथींना माझ्याकडनं सेवा होत नसेल तर मी त्या त्या तिथींना तुमची सेवा करेल. माझ्या माझ्यावर माझ्या घरावर तुमचा कृपा आशीर्वाद असू द्या. जर का तुमच्यामुळे मला काही पितृदोषाचे त्रास होत असतील तर ते त्रास होऊ देऊ नका, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि हा दही भात तुम्हाला तुमच्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. तुमच्या बाथरूममध्ये जर का खिडकी असेल तर तुम्ही हा दही भात बाथरूमच्या खिडकीवर ठेवा. खिडकी नसेल तर तुम्ही हा दही भात बाथरूममध्ये खाली जिथे पाणी जातं त्या ठिकाणी ठेवायचा आहे. बाथरूमला दरवाजा असेल तर लावून घ्यायचा, नसेल तर नाही लावला तरी चालेल. हा भात रात्रभर आपल्याला असाच बाथरूममध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर बघा, सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. सगळे उठायच्या आधी आपण उठायचं आहे आणि हा दहीभात आपल्याला उचलून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर जाताना आपल्याला अगोदरच थोडंसं पाणी ठेवायचं. त्यानंतर हा घर दहीभात घराच्या बाहेर घेऊन जायचं आणि एखाद्या मोकळ्या ठिकाणी जिथं उखिडा असेल, कचराकुंडी असेल, अशा एखाद्या ठिकाणी की जिथे कोणीही जाणार नाही, हा भात कोणी ओलांडणार नाही किंवा या भातानी कोणा या भाताचा त्रास कोणाला होणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला हा भात ठेवायचा आहे. आणि येताना फिरून मागे वळून बघायचं नाही. घरी आल्यानंतर हातपाय धुवायचे, त्यानंतर घरात यायचं, अंघोळ करायची आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून देवांना नमस्कार करायचा आहे. तर हा देखील खूप प्रभावशाली उपाय आहे. बघा, तुमच्या घरात जर का अशा गोष्टी होत असेल तर तुम्ही प्रत्येक अमावस्येला हा उपाय करून बघा. हा उपाय करत असताना फक्त हा उपाय आपल्याला कोणाला सांगायचा नसतो. उपाय करताना आपल्याला कोणाशी बोलायचं नसतं. आणि उपाय करताना आपण जेव्हा हा भात उखिरड्यावर किंवा एखाद्या मोकळ्या ठिकाणी ठेवून येतो त्यावेळेस आपल्याला फिरून मागे वळून बघायचं नसतं. जर का तुम्ही मागे फिरून वळून बघितलं तर बघा त्या वाईट शक्ती, त्या निगेटिव्ह ऊर्जा ह्या परत आपल्याबरोबर आपल्या घरात येतात. त्यामुळे आपल्याला मागे फिरून बघायचं नाही आहे आणि उपाय पूर्ण होईपर्यंत आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही. अत्यंत प्रभावी असे हे उपाय आहे. तुम्ही हे प्रत्येक अमावस्येला आवर्जून करून बघा. बघा, शंभर नाही एकशे एक टक्के तुम्हाला याचे रिझल्ट हे बघायला मिळणार आहे. परंतु हे उपाय करताना पूर्ण विश्वासाने आपल्याला प्रत्येक अमावस्येला हे उपाय करायचे आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.